आरोग्य विभागात कंत्राटी पद्धतीने 888 पदे. राज्यातील जिल्हा, उपजिल्हा, ग्रामीण आणि विभागीय रुग्णालयांमध्ये भरती प्रक्रिया. वार्षिक खर्चास मान्यता. ही पदे भरण्यासाठी 19,53,78,996 रुपये इतक्या वार्षिक खर्चास मान्यता दिली आहे. ही पदभरती 2024-25 ते 2026-27 या 3 वर्षांसाठी असणार आहे. मुंबई. सार्वजनिक आरोग्य विभागाने राज्यातील 38 रुग्णालयांमध्ये 888 पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला आहे. वैद्यकीय शिक्षण विभागाने कंत्राटी पद्धतीने सुरक्षा रक्षकांची भरती करण्याच्या निर्णयानंतर आरोग्य विभागाने कर्मचारी कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील प्रत्येक नागरिकाला उत्तम आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी यासाठी मागील काही वर्षांमध्ये राज्यातील अनेक ठिकाणी उपजिल्हा रुग्णालये, ग्रामीण रुग्णालये, ट्रॉमा केअर युनिट सुरू करण्यात आले आहेत, तर काही आरोग्य केंद्राचे श्रेणीवर्धन करण्यात आले आहे. या रुग्णालयांमध्ये रुग्णसेवेसाठी आवश्यक कर्मचारी नसल्याने सार्वजनिक आरोग्य विभागाने ही पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय घेतला आहे. नव्याने स्थापन करण्यात आलेल्या व श्रेणीवर्धन केलेल्या आरोग्य संस्थांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागाने 38 विविध आरोग्य संस्थांमध्ये नव्याने 888 कुशल व अकुशल मनुष्यबळाची निर्मिती केली आहे. मात्र विकास कामासाठी पुरेसा निधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शक्य असेल तेथे पदनिर्मिती न करता संबंधित कामे कंत्राटी पद्धतीने करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार या 38 संस्थांमधील 888 पदे ही कंत्राटी पद्धतीने भरण्याचा निर्णय सार्वजनिक आरोग्य विभागाने घेतला आहे. त्यामुळे पदे नियमित वेतन श्रेणी पद्धतीने न भरता एकत्रित वेतनावर कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. 13 उपजिल्हा रुग्णालयांसाठी 342 पदे कंत्राटी पद्धतीने तर 12 ग्रामीण रुग्णालयांसाठी 17 पदे आणि 5 स्त्री रुग्णालयांसाठी 210 पदे, 5 ट्रॉमा केअर युनिट 35 पदे, तसेच नाशिक येथील विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात 64 पदे, जिल्हा शल्यचिकित्सक पालघर कार्यालय 7 पदे, जिल्हा रुग्णालय सोलापूर 51 पदे, स्त्री रुग्णालये 210 पदे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत.